नमस्कार मंडई आठवणी मनातल्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील रवी शहाणा झाला या पाठाचे वाचन करणार आहोत चला तर मग सुरुवात करूया रवी शहाणा झाला रविवारचा दिवस होता रवी अजून झोपलाच होता सूर्याची किरणे रवीच्या डोळ्यांवर आली त्या किरणांनी त्याला झोपेतून उठवले रवीला सूर्याचा खूप राग आला अंथरुणावर लोळताना रवीने ठरवले आज खूप खेळायचे रानात फिरायचे मग रवी घाईने उठला त्याने अंघोळ केली आणि मोठ्याने म्हणाला आई मी चाललो ग आई म्हणाली अरे रवी थांब जाता जाता एवढं दळण टाक गिरणीत आई मला नाही वेळ दळण बिळण टाकायला मी चाललो खेळायला असे म्हणून रवी पुढे निघाला शेजारच्या पाटील काकांनी त्याला पाहिले आणि हाक मारली अरे रवी जरा एवढे पत्र टाक रे पोस्टाच्या पेटीत रोज मी आपला विसरूनच जातो बघ मला नाही वेळ पत्र विचार टाकायला असे म्हणून रवी पुढेच निघाला वाटेत त्याला भेटली एक आजीबाई तिच्या समोर होती लाकडाची मोळी रवीला पाहताच ती म्हणाली अरे बाळा मोळी उचलायला जरा हात लाव रे आजीबाई मला नाही वेळ मोळीबी उचलायला असे म्हणून रवी आपला पुढेच निघाला त्याने मागे वळून सुद्धा बघितले नाही मग रवी रानात पोहोचला रंगबेरंगी फुले रानात डोलत होती फुलपाखरे या फुलांवरून त्या फुलांवर उडत होती रवीला खूप गंमत वाटली तो हळूच हो एका फुलपाखराच्या मागे निघाला रवी त्याला पकडणार एवढ्यात ते उडून गेले रवी पुन्हा हळूहळू हो त्याच्या मागे गेला त्याला पकडणार एवढ्यात जवळच्या झाडाखाली बसलेले एक आजोबा म्हणाले बाळ मी खूप थकलो आहे रे खूप तहान लागली आहे जरा मला पाणी आणून देतोस का मला नाही वेळ पाणी बिनी आणून द्यायला मी आहे कामात असे म्हणून रवी पुन्हा फुलपाखरांच्या मागे धावला धावता धावता मध्येच तो अडखळला आणि जोरात पडला गुडघ्याला खूपच खरचटले रवीला एकदम रडू आले तो मोठ्याने रडू लागला तेव्हा झाडाखाली बसलेले आजोबा रवीसाठी पाणी घेऊन आले रवीला पाणी पाजून ते प्रेमाने म्हणाले बाळ फार लागलं का रे तुला पाणी पिऊन रवीला थोडी बरे वाटली हे प्रेमाचे बोलणे ऐकून रवी गुडघ्याच्या वेदना क्षणभर विसरला आणि एकदम त्याच्या मनात विचार आले याच आजोबांना आपण मघाशी पाणी दिले नाही पण तेच आजोबा आपल्याशी किती प्रेमाने वागत आहेत थोड्या वेळापूर्वी त्या मोळीवाल्या आजीबाईंना मदत केली नाही पाटील काकांचे कामही केले नाही आणि आईचेही ऐकले आई नाही आपण किती वाईट वागलो रवीने ठरवले आता यापुढे आपण नीट वागायचे सगळ्यांना मदत करायची आजोबांची माफी मागून तो घरी निघाला वाटेत रवीने आजीबाईंना मोळी उचलायला मदत केली पाटील काकांचे पत्र पत्रपेटीत नेऊन टाकले आणि घरातून दळण घेऊन तो गिरणीत निघाला तेव्हा त्याची आई त्याच्याकडे कौतुकाने पाहतच राहिली मंडई रवी शहाणा झाला हा पाठ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद